मेहनतीच्या जोरावर यश मिळवता येतो हे आनंद लमखाने यांनी करून दाखवलं आहे. सोलापूर शहरातील स्वामी समर्थ नगर मजरेवाडी येथे राहणाऱ्या आनंद लमखाने यांची कहाणी प्रेरणा चिकाटी याची आहे. त्यांच्या वाटेतील सर्व अडथळे पार करत घरीच दूध डेअरी सुरू केली आणि लाखोंचा व्यवसाय उभा केला. त्यांच्या डेअरीत तब्बल 25 म्हशी आहेत. लमखाने हे दररोज 180 ते 200 लिटर दुधाची विक्री करतात.
माझं नाव अनंत मारुती लामकाने. म्हशी पाळण्याचा आमचा व्यवसाय तिसरी पिढीचा आहे. पैशाचं म्हणजे नादामुळं आता हे नाद चाललेला आहे, म्हणजे चांगलं दिसतंय करतच जाते माणूस, असं आवड आहे, ह्याची छंद आहे आमचा. देशी म्हैस कसं आहे, देशी म्हैस आपल्याला म्हणजे तिला रानात चालतं आहे, तिथे सिटीमध्ये आपल्या म्हशी मागे येत नाहीत. हे म्हशी आपल्या वैशिष्ट्य असं आहे की म्हशी आपण सोडला पुढे गेली की आपल्या मागे येतील म्हशी. बोलल्यानंतर जसं माणसाला कळतं तसं या जनावरांना कळतं आहे. तिथं वैशिष्ट्य आहे. डोळे हे जे काळेभोर असते, शिंग हे जे मोठे असते, लगेच वैशिष्ट्य ओळखू येते लगेच. देशी म्हशी शिंग बारके असते, ही म्हैस लगेच बघितली माणसाच्या लक्षात येते की बाबा ही पंढरपुरी म्हैस आहे. ही जे पंढरपुरी म्हैस 10-11 10-11 लिटर देते. देशी म्हैस आपली 3.5-4 3.5-4 लिटर दोन टायमात देते. आमच्याकडे 25 म्हशी आहेत. दूध 70 रुपयांनी जात आहे, 100 रुपयांनी जात आहे. आता हे जे टर्नओव्हर काढावं लागेल, म्हणजे आमच्या टर्नओव्हर कधी नाही म्हणलं तर 2-2.5 लाख रुपयाची टर्नओव्हर होते महिन्यात. शेतकऱ्यांना काही ही चांगलंच आहे, शेतकऱ्यांना ही आवडच आहे जनावरांची. शेतकरी बघितलं ना इथं आल्यानंतर बघितून जर गेला तर त्या व्यक्तीला बाबा हे बघितलं सांभाळ हे चांगलं आहे, त्यांना समाधान वाटतं बघितल्यानंतर की आम्ही असं कुठं बघत नाही म्हणते. ग्रामीणमध्ये राहून आम्हाला होत नाही, पण तुम्ही सिटीमध्ये इकडे एवढं कुठनं घालता म्हणते ते.
आनंद लमखाने हे रोज सकाळी स्वतः म्हशीचे दूध काढून स्वतःच्या डेअरीमध्ये विक्री करतात. उत्तम क्वालिटीचे दूध 70 रुपये लिटरने विक्री करतात, तर शुद्ध क्वालिटीचे दूध हे 100 रुपये लिटर दराने विक्री करतात. आनंद लमखाने यांच्याजवळ पंढरपुरी म्हशी आहेत. या जातीच्या म्हशी दूध व्यवसायासाठी उत्तम समजले जातात. पंढरपुरी म्हशी ही सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, बेळगाव या ठिकाणी प्रामुख्याने आढळते. या जातीच्या म्हशी मध्यम आकाराच्या असून यांचा चेहरा लांब आणि निमुळता असतो. विशेष म्हणजे या म्हशीची शिंगे 45 ते 50 सेंटीमीटरपर्यंत वाढलेली आणि अगदी खांद्यापर्यंत आलेली असतात. दूध विक्रीचा व्यवसाय जपणारी लमखाने यांची ही तिसरी पिढी आहे. एकीकडे दुधाला भाव नसल्याने शेतकरी हवालदिल होतो, मात्र शहरातील नागरिकांना 100 रुपये लिटर दराने म्हशीचे शुद्ध दूध विकून आज आनंद लमखाने हे महिन्याअखेरपर्यंत लाखो रुपयांची कमाई करत आहे. Irfan Patel, news 18 local, Solapur.